नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी म्युच्युअल फंड आणि विम्याचे सर्व प्रकार म्हणजे जनरल इन्शुरन्स, सामान्य इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स या तिन्हीवरती तसंच आरोग्य इन्शुरन्स यावरती आपण वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लोकांचं प्रबोधन करायचा प्रयत्न करत असतो आणि लोकांना वेगवेगळी अशी माहिती देतो की जी माहिती सर्वसाधारणपणे लोकांना उपलब्ध होत नाही. तेव्हा आज आपण जो विषय घेतलेला आहे तो आहे म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंडमध्ये अनेक लोकांना अनेक कारणामुळे नुकसान सहन करावं लागतं किंवा त्यांचे पैसे बुडतात आणि ते का बुडतात तर त्याची काही कारणं आहेत आणि ती कारणं आपण जाणून घेतली पाहिजेत. आणि ती कारणं जर आपण व्यवस्थित जाणून घेतली तर आपल्याला यापुढे ज्यावेळेस आपण म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू किंवा म्युच्युअल फंडात खरेदी करू त्यावेळेस आपण त्या गोष्टींचा जर चांगल्या पद्धतीने अभ्यास केला आणि अभ्यास करून जर आपण त्या म्युच्युअल फंडाची परचेस केली किंवा त्या म्युच्युअल फंडाला खरेदी केलं तर आपल्याला उत्तम लाभ मिळू शकतात. तेव्हा पहिली गोष्ट तर ही आहे की म्युच्युअल फंड जे आहे हे पूर्णपणे बाजार जोखमीच्या अधीन असतं आणि त्यामुळे जे काही ऑफर डॉक्युमेंट असेल, म्युच्युअल फंडाची जे ऑफर डॉक्युमेंट असेल ती वाचूनच आपण म्युच्युअल फंडामध्ये गुं म्युच्युअल फंड गुंतवणूक करणं हे अतिशय उत्तम आहे. आजची जी पारंपरिक रचना आहे, बँक डिपॉझिट वगैरे ह्या ज्या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत यांच्या पुढं जाऊन चांगल्या पद्धतीचं रिटर्न्स जर मिळवायचे असतील तर आपल्याला म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करणं अतिशय आवश्यक आहे. तेव्हा मित्रांनो, आपण सर्वांनी लक्षात घ्या की म्युच्युअल फंडामध्ये सुद्धा जर तुम्ही कुठले एखादे निर्णय घाईघाईने घेतले किंवा म्युच्युअल फंडाचे जे बेसिक नियम आहेत ते जर आपण दुर्लक्षित केले तर कदाचित आपल्याला म्युच्युअल फंडाच्या जो काही आपण परचेस केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला नुकसान सहन करावं लागू शकतं. म्युच्युअल फंड हा नेहमी बाजाराच्या तेजीमंदीशी निगडीत असतो आणि त्यामुळे नेहमी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जर कुठला म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करत असू तर आपण त्याचे जे बेसिक नियम आहेत ते नक्की लक्षात ठेवले पाहिजे. धन्यवाद. मित्रांनो नमस्कार. आपण ask insurance म्हणजे विमा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टींची माहिती घेत असतो.
आपण जे बघतो आहे ते आहे म्युच्युअल फंडामध्ये नुकसान का होतं किंवा लोकांच्या पैशांचं त्यांना मोल का मिळत नाही, त्याची काही कारणं आहेत आणि ती कारणं आपण नेहमी लक्षात ठेवली पाहिजेत की म्युच्युअल फंडामध्ये नुकसान झालं तर त्याची कारणमीमांसा होत नाही. कारणमीमांसा म्हणजे आपलं नुकसान का झालं याचा अभ्यास केला जात नाही. काही प्रमुख कारणं आहेत, कारण सर्वसाधारणपणे शेअर बाजार आणि म्युच्युअल फंड हाही शेअर बाजारावर अवलंबून असणारा एक घटक आहे. त्याच्यामुळे शेअर बाजारामध्ये ज्याप्रमाणे गुंतवणूक करताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची असते, ती सेम काळजी आपल्याला इथे म्युच्युअल फंडात गुंतवणूक करताना पण घ्यायची असते. आणि एक प्रमुख गोष्ट नेहमी निदर्शनास आलेली आहे की एक माणसाला जर ठेच लागली तर मागचे सगळे शहाणे होतात असं साधारण म्हण आहे, पण तसं इथं काही होताना दिसत नाही. एकदा एक जण एक चूक करतो, ती चूक दुसरा पण करतो, तिसरा पण करतो आणि त्याच्यामुळे मग त्या चुकांच्यामुळे तुम्हाला नुकसान ख सहन करावं लागू शकतं. पहिलं कारण आहे अभ्यास, कुठलाही अभ्यास न करता गुंतवणूक करणे. म्युच्युअल फंडामध्ये नेहमी उत्तम पद्धतीने म्युच्युअल फंडाचा अभ्यास केला पाहिजे. आता कोणीतरी म्हणेल की म्युच्युअल फंडाची माहिती कुठे मिळेल, या तर त्या फंड हाऊसच्या साईटवर मिळेल किंवा साध्या गुगलवरती तुम्ही जर टाकलं त्या फंडाचं नाव, फक्त नाव योग्य टाका म्हणजे तुम्हाला योग्य फंड आणि त्या फंडाचा योग्य प्रकार जर तुम्ही व्यवस्थित टाकला तर तुम्हाला त्या फंडाची संपूर्ण माहिती मिळते. तो फंड कधी जन्म झाला त्याचा, आजपर्यंत त्यांनी किती रिटर्न दिला, त्या फंडाने आत्तापर्यंत काय काय केलं, त्या फंडाचा अल्फा काय, बीटा काय, या सगळ्याची व्यवस्थित तुम्हाला माहिती मिळते. तेव्हा ही माहिती घ्या, ती माहिती समजून घ्या आणि मग आपला निर्णय करा आणि मग आपण जे काही इन्व्हेस्टमेंट करायची आहे ती करा. दुसरं काय आहे तर आपल्या गुंतवणुकीवर आपण कमी वेळात जास्त रिटर्नची अपेक्षा ठेवतो. आता म्युच्युअल फंडामध्ये पैसे कुठले गुंतवले पाहिजेत, ज्या पैशाची आपल्याला किमान पाच वर्ष गरज नाही अशा पैशांनाच आपण म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. कारण जर तुम्हाला अतिशय अर्जंट रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही साधे आर डी बिर डी करू शकता, तुम्ही पैसे ठेवू शकता एक वर्षासाठी, मग एक वर्षानंतर तुम्हाला ते पैसे हवे तेव्हा तुम्ही तसे वापरू शकता किंवा इव्हन तुम्ही तुमच्या सेव्हिंग बँक अकाउंटमध्ये पण पैसे ठेवू शकता. असेही काही म्युच्युअल फंड आहेत की जिथे तुम्ही जर पैसे ठेवले तर तुम्हाला बँकपेक्षा जास्त व्याज मिळतं आणि तुम्हाला पैसे हवे तेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये परत येऊ शकतात. तेव्हा असे म्युच्युअल फंड आहेत. पण मुख्य कारण काय आहे की आपण कमी वेळामध्ये खूप जास्त रिटर्न्सची अपेक्षा करतो आणि गुंतवणूक करतो आणि म्हणून मग आपलं नुकसान होतं. दुसरं आहे बाजार जोखीम म्हणजे काय हे कळत नाही.
आणि मग त्याच्यामुळे काय होतं की जेव्हा बाजार खाली येतात म्हणजे मंदी सुरू होते आणि मंदी सुरू झाल्यानंतर मग लोकांना चलबिचल व्हायला लागते. मग ते गुंतवलेले पैसे आहेत ते माझे बुडतील या भीतीने लोक भयंकर नुकसान सहन करून ते पैसे काढून घेतात. हे दुसरं कारण आहे नुकसान होण्याचं. त्याच्यानंतर काही लोक अतिउत्साही असतात. काहीतरी उपलं कोणीतरी, आता मीच समजा काय तुम्हाला आत्ता सांगितलं, लगेच माझा व्हिडिओ बघितल्यानंतर जसा व्हिडिओ बंद करणार तसे ते तीन चार फंड जे मी सजेस्ट केले असतील त्याच्यामध्ये धडाधड धडाधड इन्व्हेस्टमेंट करून टाकायची. तर असं न करता जर त्या फंडांचा आपण योग्य अभ्यास केला की बा दिगंबर जोग साहेब सांगतायत, याचा अर्थ असा नाही की ते काय मोठे काय ज्ञानी नाही, सर्व ज्ञानी नाही आहेत. आणि ते या व्हिडिओच्या माध्यमातून कुठलं सजेशन कोणालाच देत नाहीत. मी फक्त सांगतो की कुठल्या कुठल्या प्रकारचे फंड हे चांगले आहेत आणि त्या फंडामध्ये तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे, इतकंच सांगतो. हे फंड तुम्हाला किती पैसे मिळवून देतील, कसे देतील, याची काही व्हिडिओजमध्ये मी फोड केलेली आहे आणि ते व्हिडिओज पण तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतरचं जे कारण आहे ते आहे म्युच्युअल फंड गुंतवणूक करण्यासाठी मिडल मंथ्सवरती अवलंबून राहणं. म्हणजे मी मगाशी सांगितलं तसंच की मी काहीतरी सांगतो आहे म्हणून तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर करत असाल तर तो माझा अभ्यास आहे, तो किती शंभर टक्के खरा असेल खोटा असेल ईश्वराला माहिती. तेव्हा तुम्ही तुमच्या फंडामध्ये इन्व्हेस्ट करताना तुम्ही स्वतःचा अभ्यास करा ना, तुमचा स्वतःचा अभ्यास करा. अभ्यास करण्यासाठी काय मार्गदर्शन तुम्हाला हवं आहे ते तुम्ही मला विचारू शकता. माझा फोन नंबर आहे खाली, माझा मेल I D पण आहे, तुम्ही मला काय पाहिजे ते विचारू शकता आणि मी तुमची मदत करायला तयार आहे. मी नेहमीच सांगत असतो आणि आजही पुन्हा आवर्जून सांगतो की माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना मी त्यांच्या मदतीसाठी कायम उभा आहे, म्हणजे फोनवरती, आणि त्यांना काय पाहिजे ती माहिती द्यायला तयार आहे. ठीक आहे. याच्यानंतरचं जे कारण आहे ते आहे की काही लोक <clears throat> प्रलोभन दाखवतात, म्हणजे इतके रिटर्न्स मिळवून देऊ तितके देऊ असं सांगून, खोटं सांगून लोकांना लोकांकडनं पैसे घेऊन त्यांच्या पैशावर ते आपले पैसे बनवतात. तेव्हा अशा लोकांपासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे आणि अशा लोकांना तुम्ही आपले पैसे गुंतवणूक करायला दिले नाही पाहिजे. आता काय होतं बघा, काही लोक माझ्याकडे सुद्धा येतात आणि काय सांगतात, आम्हाला काही समजत नाही. अरे समजत नाही तर समजून घ्या ना, समजून द्यायला तर बसलो आहे मी इथे. समजत नाही असं म्हणून कसं चालेल? समजत नाही असं म्हटलं याचा अर्थ काय की तुम्ही पैसे तुमच्या पद्धतीने गुंतवा आणि चांगला रिटर्न आला की आम्हाला द्या आणि वाईट आलं तर आम्ही तुमच्या नावाने शंका करू, असं नाही चालणार ना.
तेव्हा तुमचा अभ्यास तुम्ही करा, तुमचा नफा नुकसान तुम्ही ठरवा तुमच्याकडे. आता नफा होईल का नुकसान होईल ते तुम्ही सांगू शकता. इथे तर काहीच कोणाचीच गॅरंटी नाही आहे म्युच्युअल फंडामध्ये, एकही रुपयाची गॅरंटी नाही आहे. पण तरी पण इतके वर्ष गेली, अठ्ठावीस तीस वर्ष चाळीस वर्ष म्युच्युअल फंड आहे, लोक गुंतवणूक करतायत आणि पैसे कमवत आहेत. तेव्हा ह्याचा अर्थ त्याच्यात जरी गॅरंटी नसली तरी काय पैसे कमवत नाही आहेत लोक, सगळ्या लोकांचे पैसे फक्त बुडतातच आहे असं काही नाही आहे. त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो असा आहे की म्युच्युअल फंड हा भयंकर रिटर्न्स मिळवून देणारा असा एक प्रकार आहे आणि याच्यामध्ये पैसे टाकले की लगेच डबल टिबल चौबल होतात, ते चुकीचं आहे. असं काही होत नाही आणि झाले असेल तरी त्यासाठी चांगला अभ्यास पाहिजे आणि तो अभ्यास जर तुम्ही करणार असाल तर तुम्ही तो अभ्यास करून जर गुंतवणूक केली तर तुमची गुंतवणूक नेहमीच तुम्हाला फायदा मिळवून देऊ शकते. तेव्हा या भ्रमात राहू नका की म्युच्युअल फंड काहीतरी बा खूप भयंकर रिटर्न्स मिळवून देऊ शकतो, कारण हा पूर्णपणे बाजार अधीन आहे. याच्यानंतर आणखीन एक याच्यात मोठं रिझन असतं की म्युच्युअल फंडचे रिटर्न्स कसे आहेत हे पूर्वानुभवावरती कळतं. तेव्हा पूर्वानुभव चार्ट जो आहे तो म्युच्युअल फंडाचा आपण जरूर अभ्यासला पाहिजे आणि तो आपण अभ्यासत नाही आणि त्यामुळे आपल्याला रिटर्न्स मिळत नाहीत किंवा आपलं नुकसान होतं. तेव्हा कृपया आपण सर्व मित्र, आमचे सबस्क्रायबर आणि म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी इच्छुक असलेले जे लोक आहेत या सगळ्यांनी या कारणांचा वापर करावा आणि ती कारणं जी आहेत ती मी इथं खाली दाखवतो आहे. तेव्हा त्या कारणांचा खाली दाखवलेली जी कारणं आहेत त्या कारणांवरती तुम्ही लक्ष द्या, लक्ष केंद्रित करा. ती कारणं तुम्ही करणार नाही हे लक्षात ठेवा तर तुमचा म्युच्युअल फंडमध्ये प्रवास जो आहे तो चांगला सुखकर होईल, तुम्हाला उत्तम पैसे कमवता येतील. आता आपण पाहूया की म्युच्युअल फंडामध्ये जर उत्तम गुंतवणूक करायची असेल आणि चांगला लाभ मिळवायचा असेल तर साधारण काय काय केलं पाहिजे. तर सर्वप्रथम आपल्याकडे जो अतिरिक्त पैसा आहे, ज्या पैशाची आपल्याला मुळीच गरज नाही पुढचे पाच वर्ष तो नाही आपल्याकडे नाही असं समजून इन्व्हेस्टमेंट करण्याची आपली तयारी असेल तर असाच पैसा म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करावा. दुसरा जो आहे तो म्युच्युअल फंड हा अत्यंतिक गरज असेल असली तरी पाच वर्ष काढायचं नाही असं ठरवून तुम्हाला तो पैसा गुंतवणूक करायला पाहिजे. मला सांगा, तुम्ही फिक्स डिपॉझिट केलं तर तुम्ही ढुंकून बघता का त्या पैशाकडे? वारंवार त्या बँकेत जाऊन सांगता का नाही नाही दाखवा आमच्या पैशाचं काय झालं? असं बँक दाखवती नाही म्हणा तुम्हाला, पण तरीसुद्धा तुम्ही विचारता का बँकेला? असं नाही विचारत. मग म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुम्ही वारंवार तो तपासून बघण्याचं काय कारण आहे? हां, हे एक कारण असू शकतं की तुम्हाला कदाचित असं वाटत असेल भीती की बा ज्या फंडामध्ये आपण इन्व्हेस्ट केलेली आहे तो फंड चांगला परफॉर्म नाही करत आहे, तर आपल्याला बा तो फंड कुठेतरी दुसरीकडे स्विच करायचा आहे किंवा चांगला रिटर्न्स देणाऱ्या जागी आपल्याला ट्रान्सफर करायचा आहे, तर हे तुम्ही जरूर करू शकता. आणि त्यासाठी तुम्ही वर्षातनं एकदा कुठला तरी एखादा दिवस ठरवावा, गुरुवार शनिवार, आणि त्या दिवशी फक्त बघावं, तसं करू शकता. त्याच्यानंतर काय, बाजारात तेजी मंदी नेहमीच येते. बाजार कधी पडतो, कधी उठतो, कधी खूप चांगला रिझल्ट देतो, कधी क कधी कधी तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती शून्य झालेली दिसते. तेव्हा घाबरून जायचं नाही. म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांनी कधीच घाबरून जायचं नाही. म्युच्युअल फंड नेहमी बाजार पडल्यानंतर खाली जातात, त्यावेळेस आपल्याकडे जे काही शिल्लक पैसे असतील आपल्या अकाउंटमध्ये ते पैसेही म्युच्युअल फंडामध्ये झोकून द्यायचे, म्हणजे इन्व्हेस्ट करून टाकायचे. तर तुम्ही असं बघाल की असे जर मध्ये मध्ये तुम्ही काही पैसे त्या म्युच्युअल फंडामध्ये झोकत राहिले, टाकत राहिले, तर तुमच्या ज्या फंडाचं जे रिटर्न आहे तुम्हाला जे मिळणार आहे शेवटी अल्टिमेटला तुम्ही जो ठरवलं टार्गेट आहे त्या टार्गेटमध्ये तुम्हाला खूपच उत्तम रिटर्न मिळतं. याचं उदाहरण एखादं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ शकतो. पुढचा व्हिडिओ माझा जो आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला असं सांगणार आहे की म्युच्युअल फंडाबद्दल तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला रिटर्न्स कशा पद्धतीने मिळतील. आपण अंदाजे एक साधारण काहीतरी व्याजाचा आकडा घेऊ की बा एवढं एवढं व्याज आपल्याला मिळालं तर आपले पैसे किती होतील, तर ते आपण तिथे आकडेमोड करू आणि त्या आकडेमोडीच्या माध्यमातून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याची माहिती देऊ. आणि सोबत आपण अशीही माहिती देऊ की समजा एखाद्या व्यक्तीला एखादं घर विकत घ्यायचं असेल आणि त्यांनी जर ते घर आज पंचवीस लाखाला विकत घेतलं तर तो पंचवीस लाख रुपये जेवढी वर्ष समजा वीस वर्षात तो फेडणार आहे असं ठरवलं त्यांनी, तर त्याला वीस वर्षासाठी काय हप्ता येईल. आणि तेच जर एखादा व्यक्ती वीस वर्ष थांबला आणि म्युच्युअल फंडामध्ये काही रक्कम गुंतवणूक केली तर किती रक्कम त्यांनी गुंतवणूक करावी म्युच्युअल फंडामध्ये, की जेणेकरून ते जे पंचवीस लाखाचं घर आहे समजा उद्या छत्तीस लाखाचं झालं तर ते त्याला घेता येईल की नाही, तर किती वर्षात बा त्याला ते घर घेता येईल, अशी आपण माहिती घेऊ. आणि अशी माहिती तुम्हाला म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून आपण देऊ शकतो. तेव्हा आणखीन एक जे गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे आपण गुगलवरती मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे नेहमी आपण म्युच्युअल फंडाची माहिती घेतला राह घेत राहिली पाहिजे. त्या फंड हाऊसमध्ये जाऊ शकता, तिथे घेऊ शकता, किंवा तुम्ही माझ्या फंड हाऊसची लिंक मी तुम्हाला देऊ शकतो आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही माझ्या फंड हाऊसमध्ये त्या तुमच्या गुंतवणुकीचे जे काही स्ट्रक्चर आहे, म्हणजे जे काही स्टॅटिस्टिक्स आहे ते तुम्ही वारंवार बघू शकता.
म्युच्युअल_फंड_गुंतवणुक करताना अल्फा बीटा बघणं अतिशय आवश्यक आहे. म्हणजे त्या गुंतवणुकीवरती तुम्हाला जे काही ठरवून दिलेले मापदंड आहेत त्या मापदंडापेक्षा किती जास्त रिटर्न या फंडाने मागे दिलेलं आहे हे आपल्याला कायम बघणं आवश्यक आहे. आणि ते जर आपण बघत असू तर एवढं नक्की की तुम्हाला जो तुम्ही गुंतवणूक केलेली आहे त्याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीचा रिटर्न्स तुम्हाला मिळू शकतात. त्याच्यानंतर असेही फंड हाऊस बघावे. काही काही आपल्याकडे असे फंड हाऊस आहेत की जे म्युच्युअल_फंड ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायची आहे त्यांच्याकडनं अकाउंट उघडण्यासाठीच भर भरमसाठ पैसे घेतात आणि वेळोवेळी पुढेही परत रिन्युअल अमाऊंट, हे अमाऊंट, ते अमाऊंट करून त्यांच्याकडनं पैसे घेतच असतात. तेव्हा असं फंड हाऊस घ्यावं की ज्या फंड हाऊसमध्ये साधारणपणे अकाउंट उघडताना कुठला पैसा लागू नये, इन्व्हेस्टमेंट करतानाही कुठला पैसा लागू नये. आता अर्थात जे काही म्युच्युअल फंडावरती वेगवेगळ्या गोष्टी मिळतात त्या गोष्टी ज्या मिळतात त्या कापूनच तुम्हाला ते रिझल्ट दिलेला असतो, रिटर्न जे दिलेलं असतं ते. किंवा आपल्याला रिटर्न चांगलं मिळालं पाहिजे याचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि ते रिटर्न मिळेल कसं मिळेल हे आपण नेहमी बघितलं पाहिजे. आता आणखीन एक प्रकार आजकाल सुरू झालेला आहे, तो म्हणजे वेगवेगळ्या विमा कंपन्या ज्या आहेत त्या म्युच्युअल फंडाशी संलग्न अशा पॉलिसीज तयार करतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अडकवतात आणि तुम्हाला पॉलिसी विकतात. इव्हन सांगतात की तुम्हाला मार्केटचाच बेनिफिट मिळेल आणि खूपच कमी अगदी तुटपुंजा व्याज देतात. आणि त्याच कंपन्या म्हणजे विमा कंपनीच्या म्युच्युअल फंडात जर तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्हाला भरघोस रिटर्न्स मिळतात. आपण पूर्वानुभव तक्त्यामध्ये ते बघू शकतो की बा मागच्या दहा वर्षात किंवा मागच्या वीस वर्षात या फंडाने किती रिटर्न्स दिले, तुम्हाला तिथे जाणवेल वीस पंचवीस टक्के पण रिटर्न मिळतात. आणि हे रिटर्न्स मिळतात हे आपल्याला दिसतं प्रत्यक्ष, तेव्हा आपण त्या पद्धतीने त्याची अंदाज बांधू शकतो की पुढं आपल्याला काय मिळू शकतं या फंडामध्ये. तेव्हा अशा काही बेसिक गोष्टी आहेत त्या जर तुम्ही लक्षात ठेवल्या आणि चांगल्या पद्धतीने म्युच्युअल फंडाची गुंतवणूक केली तर तुमचा म्युच्युअल फंड हा तुम्हाला नेहमी चांगलेच पैसे कमवून देईल. बाजाराची अनसर्टन्टी म्हणजे बाजाराची अनियमितता असल्यामुळे आणि बाजार सारखा तेजीमंदीमध्ये असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांभाळून घ्याव्या लागतील. मग लक्षात ठेवा की म्युच्युअल फंडमध्ये कुठल्याही प्रकारची गॅरंटी नाही आणि म्युच्युअल फंड हा बाजार जोखमीच्या अधीन असतो, तेव्हा ऑफर डॉक्युमेंट वाचूनच आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे. पण तरीही आपण म्युच्युअल फंडामध्ये पूर्वानुभव तक्त्यानुसार इन्व्हेस्टमेंट करून चांगले रिटर्न्स मिळवू शकतो.
तेव्हा मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो आहे आणि माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, मला शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोचेल आणि त्यांनाही याच्याबद्दलची माहिती, अतिरिक्त माहिती जी आहे ती मिळू शकेल. सो इथे थांबवतो. धन्यवाद.